पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेले मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतल्या आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केले. या आंदोलनावर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी निशाणा साधत थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप केलाय. अजित पवार मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणत आहेत. अजित पवारांचे आमदार मनोज जरांगेंना पाठिंबा देत आहेत, असे विधान लक्ष्मण हाके यांनी केलं. लक्ष्मण हाके यांनी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेत जरांगेंच्या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावे या मागणीवर सडकून टीका केली. ते म्हणाले की जरांगेंची मागणी मान्य झाली तर ओबीसी समाजाचं आरक्षण संपेल. अनेक आमदार, खासदार हे जरांगे यांना पाठिंबा देत आहेत. ओबीसीचं आरक्षण आमदार आणि खासदार यांना संपवायचं आहे. जरांगे यांना रेड कार्पेट घातलं जात आहे. मी गेवराईला गेलो तर माझ्यावर FIR दाखल केली. जरांगेंच्या आंदोलनाला आमदार पैसे पुरवत असल्याचा आरोप हाकेंनी केलाय. जरांगे यांना सर्वपक्षीय आमदार रसद पुरवत आहेत. 5 ते 10% झुंडीने लोक मुंबईत गेले असतील तर आम्ही 50% आहोत. अजित पवार मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणत आहेत. अजित पवार यांचे आमदारच जरांगे यांना पाठिंबा देत आहेत, याचा अर्थ काय? उद्या पुण्यात राज्यस्तरावरची बैठक घेणार आहोत. ओबीसी एक असते तर यांची हिंमत झाली असती का? छगन भुजबळ योग्य वेळी बोलतील अशी आमची आशा आहे, असे मत हाकेंनी व्यक्त केलं. लक्ष्मण हाके यांनी आंदोलनाचा इशारा देत सांगितले की मुख्यमंत्री यांनी जी भूमिका घेतली आहे त्याचे आम्ही स्वागत करतो. सरकारने आतापर्यंत 60% बोगस सर्टिफिकेट दिली असतील तर मुख्यमंत्र्यांनी समजावं की ओबीसी आरक्षण संपलं आहे. आम्ही संविधानिक मार्गाने लढतोय. कुणीही सांगावं की मी चुकीचा बोलतोय का? मी ओबीसी म्हणून लढतोय. आम्ही Maharashtra त आंदोलन करणार आहोत. 2 दिवस थांबा, उद्या बैठक आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला ठाकरे आणि पवारांनी मदत केल्याचा आरोप लक्ष्मण हाके यांनी केला आहे. ते म्हणाले की राज्य सरकारकडून सामाजिक दुजाभाव सुरू आहे का? काही झालं तरी आम्हालाच गावातून उचलले जाते. लक्ष्मण हाके चालले तर FIR आणि जरांगे यांना रेड कार्पेट. जरांगे नावाची एक काडी होती, तिला ज्वालामुखी करण्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे आणि मित्रमंडळातील काही मंत्री जबाबदार आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.